हॅलो एव्हरीवन, आज आपण पाहणार आहोत नारळाचे लाडू. त्यासाठी मी ते 2 नारळ घेतलेले आहेत, ओले नारळ फोडून घेतलेले आहेत. हे माझे नारळ थोडे सुके झाले आहेत कारण ते फोडून झाल्यानंतर फ्रीजमध्ये होते. तुम्ही इथे फक्त सुक्या नारळाचा किंवा फक्त ओल्या नारळाचा यूज करू शकता. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे गूळ. गुळामध्ये सुद्धा मी 2 प्रकारचे गूळ घेतलेले आहेत, एक जो काळा गूळ आणि एक जो चिक्कीचा गूळ येतो तो. इथे तुम्ही फक्त चिक्कीचा गूळ किंवा फक्त काळा गूळ यूज करू शकता. माझ्याकडे चिक्कीचा गूळ अवेलेबल होता, सो मी तो ॲड केलेला आहे. इथे मी गॅस ऑन करून त्याच्यावरती एक कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे आता 2 चमचे तूप. तूप आपल्याला ह्यासाठी ॲड करायचं आहे की फक्त आपल्या ह्याच्यामध्ये गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. तुपाने एक छान स्वाद येतो लाडूला. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये आता ॲड करणार आहे गूळ. दोन्ही गूळ मी ह्याच टाईमला ॲड केलेला आहे. गूळ फक्त आपल्याला ह्याच्यामध्ये मेल्ट करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला कोणत्या प्रकारचा पाक बनवायचा नाही आहे. त्यानंतर मी ॲड करते बदाम आणि मनुका. मी ह्या स्टेजला हे ॲड करते कारण एक छान प्रकारे गुळाचा त्याला कोटिंग येते आणि छान क्रिस्पीनेस येतो. त्याच्यानंतर मी इथे ॲड केले वेलची पावडर. वेलची पावडर छान मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपण ॲड करणार आहोत खोबरं. सगळं खोबरं ॲट अ टाईम आपल्याला इथे ॲड करायचं आहे. खोबरं ॲड करून छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं मिक्स करत असताना आपल्याला गॅस स्लो ठेवायचा आहे, मीडियम टू स्लो ठेवायचा आहे, जास्त हाय ठेवायचा नाही आहे, तर गूळ करपू शकतो. त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता मी गॅस बंद केला आहे आणि हे सगळं मिश्रण आता आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. हे मिश्रण आता मी ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला त्याचे छानपैकी गोल गोल असे लाडू वळून घ्यायचे आहेत. तुम्ही या मिश्रणाची चिक्की पाहिजे तर चिक्कीसुद्धा बनवू शकता. मी आता ह्याचे लाडू बनवते. हे लाडू एक छान असे पौष्टिक नाश्ता म्हणून तुम्ही खाऊ शकता. इथे आपण फक्त गुळाचा यूज केलेला आहे. 2 चमचे तूप बस. त्यामध्ये जास्त असे आपल्याला कोणत्याही प्रकारचे महागडे इंग्रेडियंट मी यूज केलेले नाही आहे. आपल्या घरात असलेल्या वस्तूपासूनच मी हे छान प्रकारचे लाडू बनवलेले आहेत. कसे वाटले तुम्हाला हे लाडू तुम्ही प्लीज कमेंटमध्ये सांगा. इथे मी सगळे लाडू आता वळवून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे आपल्याला गार्निशिंगसाठी बदाम यूज करायचे आहेत. तुम्ही बदाम यूज करू शकता. अशा प्रकारे इथे छान पौष्टिक असे आपले लाडू तयार आहेत. एन्जॉय, बाय.